आज बनवायची मस्त आपल्याला वाफेवरची वांगी. अर्धा किलो वांगे घेतलेले बघा आणि मस्त आपल्याला ते वाफवून घ्यायचे. सुरुवातीला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. एका मोठ्या भांड्यामध्ये बघा पाणी घेतलेले आहे मी आणि सुरुवातीला वांगे धुवून घ्यायचे आपल्याला. मस्त छोटे वांगे भेटलेले आपल्याला काटेळी. आणि बघा आता त्याचे आपल्याला मागची देठ थोडीशी काढून घ्यायची आणि काटे काढून घ्यायची बारीक बारीक आणि छान आपल्याला ते मधोमध कापून घ्यायचे. आणि आपल्याला बनवायचं आहे मस्त वाफेवरचं वांगं, मसाला वांगं बनवायचं आहे आपल्याला मस्त भरलेलं. मागची देठ अशी काढून घ्यायची आपल्याला, मधोमध आपल्याला कापून घ्यायचे बघा. आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे मस्त आणि मस्त वाफेवरचं सुक्कं मसाला वांगं करायचं आपल्याला, एकदम चटकदार आणि टेस्टी, तोंडाला चव आणणारं. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे एका ताटामध्ये. बघा मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याचा तो व्हिडिओ आलाच नाही. सुरुवातीला मी शेंगदाण्याचा कूट, डाळीचं पीठ, लाल तिखट, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर टाकलेली आहे, कश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे, गरम मसाला पण टाकलेला आहे आणि तेल पण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळं मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे मस्त हाताने. मसाला आपला सगळा एकजीव करून घेतलेला आहे बघा. आता वांगं घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये मसाला मस्त भरायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. दाबून भरायचा म्हणजे मसाला पडणार नाही. आणि गॅसवर मी स्टीमर ठेवलेलं आहे आणि वाफवून घ्यायचे आपल्याला मस्त वांगे. आणि एकदम टेस्टी वांगे बनणारे आपले, मसाला वांगे एकदम तोंडाला चव आणणारे. आणि आता आपल्याला स्टीमरमध्ये बघा वाफवून घ्यायचे. चाळणीमध्ये पण आपण ठेवू शकतो. आणि सगळे वांगे असे ठेवून मग झाकण लावून आपल्याला 5-7 मिनटं छान होऊ द्यायचे ते, म्हणजे छान वाफून शिजल्या जातात ते. आणि बघा मस्त 5-7 मिनटांनंतर बघा मस्त वांगे आपले वाफून झालेले.
आणि आता आपल्याला ते एका ताटात काढून घ्यायचे. मस्त शिजलेले बघा वांगे आपले. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घ्यायचं आपल्याला. सुरुवातीला मी जिरं टाकलेलं आहे, राई टाकलेली आहे, हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे आणि छान होऊ द्यायचं आहे. आणि नंतर सगळे आपल्याला वाफवलेले वांगे टाकायचे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि बघा आता आपले तयार होणारे मस्त वाफेवरचं वांगं, एकदम तोंडाला चव आणणारं. आणि कोथिंबीर टाकायची मस्त त्याच्यावर, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि मस्त थोड्या वेळ होऊ द्यायचे परत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि एका याच्यात काढून घ्यायची मस्त तयार आहे आपले मस्त वाफेवरची वांगी.